देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंती दिनानिमित्त अमरावतीत तुषार भारतीय मित्रमंडळ, गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था आणि अमरावती जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय अटल दौड हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पंचवीस डिसेंबरला अमरावतीच्या दसरा मैदानापासून अगदी पहाटे या स्पर्धेला सुरुवात झाली. पुरुष महिलासह वेगवेगळ्या गटातून या स्पर्धेत तब्बल दोन हजार सहाशे स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. अगदी राज्यभरातून अटल दौड हाफ मॅरेथॉनमध्ये स्पर्धक सहभागी झाले. यात एकूण पाच लाखांचे रोख पारितोषिक असून यासह पुरुष गटातून मुख्य विजेत्याला बाईक तर महिला विजेत्याला मोपेड दुचाकी बाईक पुरस्कार स्वरूपात वितरित करण्यात आले. स्पर्धेत राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासह अनेकांनी सहभाग घेऊन काही अंतरापर्यंत धावले. सहभागी सर्व स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. हाफ मॅरेथॉन स्पर्धेत ऐंशी वर्ष वयोगटाच्या वरील वृद्धांनी सुद्धा सहभाग घेतला. राजकीय स्पर्धा आणि मॅरेथॉन स्पर्धेबाबत डॉक्टर अनिल बोंडे यांना विचारले असता सर्व फिट भाजप उमेदवार मनपा निवडणुकीत विजयी होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
फॉर रनमध्ये अमरावतीकर पाच हजार अमरावतीकर आज धावले. गुरुकुल बहुउद्देशीय संस्था आणि तुषार भारतीय मित्रमंडळ <clears throat> यांनी आज सकाळपासून जी मॅरेथॉन, अर्ध मॅरेथॉन घेतलेला आहे आणि पूर्ण सकाळी सहा वाजतापासून सगळे युवक उत्साहामध्ये आले आणि आता अबोव फोर्टीचेही सगळे नागरिक अतिशय चांगल्या तऱ्हेने धावले. एक चांगला संदेश माजी प्रधानमंत्री भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त आज पंचवीस डिसेंबरला तुषार भाऊनी दिलेला आहे. सगळ्यांनी आरोग्यासाठी धावावं, चालावं आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं फिट इंडियाचं, विकसित इंडियाचं स्वप्न पूर्ण करावं.
आपण सुद्धा यामध्ये सहभाग घेतला का?
नाही, मी रोज मॉर्निंग वॉक करतो, परंतु आज धावलो आणि फिट राहण्याकरता रोज व्यायाम करणं आवश्यक आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी सगळ्या राष्ट्राला संदेश देतात की फिट असलेलं राष्ट्र, सुदृढ राष्ट्र हेच विकसित राष्ट्र होऊ शकतं आणि म्हणून तोच संदेश आज अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने अमरावतीमध्ये प्रत्यक्षात आणला.
माजी प्रधानमंत्री भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींच्या जन्मशताब्दी निमित्ताने यावर्षी आपण पुन्हा एकदा हाफ मॅरेथॉन घेतली आहे राज्यस्तरीय. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की जवळजवळ तीन साडेतीन हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. एकवीस किलोमीटरमध्ये जो पहिला पुरुष येईल त्याला स्पोर्ट्स बाईक आपण देतो आहे आणि महिलांमध्ये जे आहे त्यांना आपण ज्युपिटर गाडी देतो आहे. या ठिकाणी नॅशनल लेवलचे स्पर्धक खेळाडू आलेले आहेत आणि मला खास करून सांगा असं वाटतं की त्र्याऐंशी वर्षाच्या एक तरुणाने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. एक सहकुटुंब सहपरिवार पूर्ण धावतात आहे. मला असं वाटतं की जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने अटलजींना अभिवादन करण्याचा हा एक चांगला प्रयोग आम्ही या ठिकाणी केला आहे.